उतरलं बाई एकदाच मरणाची गर्दी. काय ना होती तुला बसेल जागा.
दिंडीत निघाल्या, दिंडीत वारीला.
बघा हो का गर्दी. काय बी मॅडम आल्या त्या, मॅडम बी आल्यात की. मरणाची गर्दी, एवढी गर्दी सगळे आमची एसटी झाली की बाई खाली. आ काय नक्की माहित पण नव्हतं आम्हाला, म्हणजे दोन्ही पण काम एकच होत्या म्हणलं.
गाडव ए गाडव ए गाडव म्हणू नको त्याला, राग येईल. कुणाचे? पायच दिला की ह्याच्यावर.
आता नाही का काय झालं हो का ताईचं असं असतंय
आता काय कशाने शिवायचे, आता शिवायला बी कुठं नसेल इथं.
असेल की कुठं तरी
आता कसं- घे चप्पल माझी घे.
इकडं मंदिर. तुला देऊ का माझी चप्पल बी तुटली
हा हा टाकून कशाला टाका मारला तर होईल.
काय तेव्हा कावीने दिला ताईच्या चप्पलवर पाय आणि तुटली. गर्दीत असंच असतंय कार्यक्रम सगळा.
एवढा बाबा बघायला लागला येऊ काय माझ्या काकाला बसायचंय व्हय.
फॅन असून ग फॅन. तर बघा गर्दी दिंडी, काय माहिती काय होतं आज, मरणाची गर्दी होती. तर चला बघू आता आता आमचं काय पुढं नियोजन होतंय ते आहे ना. हिला म्हणतात खरं पंढरपूर.
काय नाही भेटत.
आता ताईला पावणार आहे तर बघा बिना चप्पलची.
हे का ना का बिगर चपलाचा पोरीनं चप्पल तोडली दोन्हीच्या दोन्ही पण. ही माझी माझी हाय चांगली, पण एकेवर पायच दिला तिनं.
पण तुझ्या मनात पण नव्हतं का नाही जायचं?
त्या गाडवाला बेली गाडवाला हे का बा देवानं मला बिगर चपलाचं आणलं.
नाही तुझ्या मनात पण नव्हतं जायचं पण
हो का
बघा बघा चप्पल सुद्धा नाही. कावीच्या रूपाने आला काय देव आणि चपलावर पाय देऊ वनवास केल्यात.
गाडव कधी बघितलं नव्हतं हिनं, मला बघत होते.
ती काय आहे ग? ते ते बघा इथं चित्र दिसलं का?
ते गोऱ्या कुंभार, गोऱ्या कुंभार.
गोरा कुंभार का कसला तरी कुंभार आहे. ते सगळं इथं ह्यांचे चित्र पण आहे.
अयो
राधा तू पहिल्यांदा आली का ग?
मी आपली सहल आश्रम शाळेची सहल आलती का पन्नास पन्नास रुपये देऊन
मग मी नव्हते आले तेव्हा.
तुझ्या वाटणीचा पैसे तुला मी लाडीगुडी लावली होती की सोने मी तुला खायला आणते सहलीला गेल्या म्हणून सोनीला ठेवलं आणि सोनीचे पैसे मी घेऊन आलते. आणि तेव्हा सहल आलती तेव्हा एकदा आलेली त्याच्या विकास दादा संग आलते तर आम्ही तिथनंच गेलतो माघारी गर्दी बघून. आता हे चाललंय ते पहिल्यांदाच चाललोय आता.
मग पहिल्यांदा तू चप्पल घालून आलती ना?
पहिले चपला घालून आलते, आता बिगर चपलाचं चालले बघा. इथं वाळवंटात पाय बी भाजायला लागला तर योगा चपला दोन्ही कावीच्या हातात दिल्या बघ.
मग काय तर आम्ही इष्टीत आता कुर्डवाडीपासून जे उभा राहिलेलो ती इथं ठिकाणावर येईपर्यंत. तर इकडं बघा काहीतरी आहे मंदिर, म्हणजे मंदिर आहे का काय मला काय माहिती नाही.
मंदिर नाही ते माणसांना बसायचं आहे,
काय ग तिकड माणसांना बसायचं आहे?
वारकऱ्यांना बसायला झोपायला तिथं.
हा काय काय माहिती.
पाऊस आला तर
तिकडं होड्या पण आहेत, होडी होडी.
पडीना पलीकडे
ही पण बाय आमच्या संगत होत्या बघा इष्टीत, गाणं म्हणत होत्या वाटतं आहे का नाही?
काहीतरी मनाला नवरा केला म्हणत होत्या बघा.
हा काहीतरी हो का ह्या आमच्याच मागं आल्या ह्या सगळ्यात ना काहीतरी दोन दिवस राहतात वाटतं, पण आम्ही लगेच जाणार आहे. गाणं म्हणत होते आम्हाला काय माहिती. आणि मी म्हणते मागं काय चाललंय मागं काय चाललंय, तर गाणं चाललं होतं. तर तिकडं होडी बिडी आहे बघू आता ताईच्या म्हणण्याने काय होडीत बसायचं का कशासाठी असं दिवस
काय मला लय भ्या वाटतं.
मामा, ते होड्या कशासाठी असतंय? होड्या कशासाठी असतंय? आपल्या बसायला असतंय का ती होड्या? तर बघा मामा, मामामुळं मला पंढरपूर बघायला भेटले आज. बरं झालं आपल्या दीदीला नाही आणलं, इतकी प्रमाणाच्या बाहेर गर्दी होती. हाय का नाही मामा? ते अजून मंदिर कुठं आहे काय माहिती, ती लय लांब दिसतंय वाटतं. लय लांब आहे का? हा, तर बघू आपण व्हिडिओ मध्ये मी दाखवते तुम्हाला सगळं. म्हणजे मी पहिल्यांदा आले, मला तर आनंद होणारच आहे. हाय का नाही? कोण कोण आलं तर पंढरपूरला कमेंट मध्ये सांगायचं बरं का.
ते गेल्या पुढे.
लागलं का? हा, तर इथं बघा कसं काय काय बसलं हे असते पंढरपूर मधलं काय काय. तर आम्ही पण बघणार आहे माघारी आल्यावर. आता लय गर्दी आहे बाबा, मला वाटलं नसतं नस पंढरपूर, मी आजच बघितलं. ती काय तर दिसतंय काय काय माहिती आता मामा कुठं नेतात काय माहिती नाही. लय ऊन लागायला लागलं काय राधा मावशी, तुझ्यामुळे होतंय कावे सगळं.
तिकडं नको हे करू, तिकडे बाहेर.
कुठं नाही तिकडं.
काढलंय तू.
तर आले आले आम्हाला लय ऊन लागलं. तर आता आपल्या राधाताईने इथं रस प्यायला थांबवलंय, तिला लांब बस. तर तिने रस प्यायला थांबवलंय आम्हाला इथं. आता आम्ही रस पितो. आणि मामा तुम्हाला प्यायचंय का रस?
रस प्यायलाय माझा माय.
प्यायचाय का हो? नाही, मी तर पिणारच आहे बाबा, कारण नाही मी तर मी पिणारच आहे, कारण मला नाही का तहान पण लागली.
ए ती बघ कशी पावते ती. ऐ ती बघ कशी पावते ती.
आ अजून बघायचंय लय.
अजून जावा जायचं.
मामा मला दाखवा सगळं.
हा, तिकडला काढ फोटो खाल्ला कडला.
तिकडला काढू पुन्हा जाताना आपण पण जाऊ की असं तोंड वगैरे धुवायला.
आता कुठला आता इतकं दुखायचं बघून.
तर चला आता आम्ही पण मिनता हात हात पाय धुवून येतो.
जा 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 जा, यावं चालू.
<laughs>
तर आता मी पहिली बार चालले ह्याच्यामध्ये.
मला नको बाळा.
ए तिथं थांब मग, बस आपला.
ती
कार्तिक ये.
चल चल चल. अय तन्मय हिला की कार्तिकीला.
बाकी तिकडे नको काढू, लय नको काढू. अलीकडे आमचा आमचा काय नाही तिकडे नको.
काय
ह्याच्यात शिंपल्या पण आहेत, शिंपल्या
ए त्यात काय टाकलंय ते फोटो सारखं?
ह्यात शिंपल्या पण आहे. तर असं म्हणतात की शिंपल्यामध्ये मोती गावतात. बघू काय काय मोती गावतात का
कुठे शिंपल्या काढ बर.
आज शिंपल्या काय.
ए हात बघू ही काय काय हाय टाकलंय.
चल कार्तिक आपलं जाऊ.
ए तन्मय इथं बघ.
आधी देवा पाय.
ओके तर फोटो पण आहे.
तर ह्या देवा माणसांनी देवाचं फोटो टाकले, देव स्वतः देव सुद्धा टाकले. मामा इथं देवा देवाचं फोटो बी टाकले. हे काय आतमध्ये?
वडणी भिजायला लागली.
तर लय माणसं इथं आंघोळ करायला आहेत, पण आपण काय कपडे आणले नाही, त्यामुळे हात पाय धुतो. ताई तर गेली बाय तोंड धुवून.
हम्म.
ती माणसं एवढंच आहे मामा.
किती पुढे चालली?
तिकडं काय माणसं चाळणी घेऊन बसल्या, चाळणी चाळणी काय काय असं वाळू पूर्ण घेतात, चाळत्या चाळत्या त्यांना काय सापडतं काय माहित. बहुतेक पैसे सापडत असत्या का मोती सापडतात काय माहिती. तिकडं आहे ती लय तिकडचं एक माणूस दाखव, त्या बाया नको दाखव. का थोडं दाखव, कारण त्यांनी घातलं धुतलंय काय तुला जायचंय का?
हा,
कर स्टॉप.
तुला धुतलं बी नाही. बघ की.
चल काय ये इकडं. तर आमचं झालं आता तोंड हातपाय धुवून सगळ्यांनी आम्ही धुतलंय. आता चाललोय. आता काय कुठं नेते मामा कुठे गेलं काय माहिती. लावा म्हणायला लागले तर तर चला आले सरासरी लावून बी घेऊ तसं कपाळाला देवाचं आहे.
बघ की आता बाय पोर पैसे लागत नाही.
पैसे द्यावे लागतात काका?
भाकरी असल्या तर दोन द्या.
भाकरी होय काका आणलं नाही किंवा आम्हाला माहितीच नाही. आम्ही दवाखान्यात आलतो.
दहा रुपये द्या, मग काय तर खातो बघ
बर बर खावा.
आणि
तर आता ह्यांना बी माझ्यामुळे लावावं लागायला लागलं.
ए ए लका कुठं न्यायला लागली लेकराला वाटत लावतो की त्याला.
ए कार्तिकी, कार्तिकी, ए कार्तिकीला पाठव, तू राहू दे.
हा, लेकराला लावतो, तू लावू नको मला.
तर मामा आमच्यामुळे माघारी आलं. मला पण म्हणजे असं नाही का देवाला गेल्यासारखं वाटावं की आहे की नाही,
तर कशाला केलंय बाबा?
जीवनात एकदा तरी देव देव असावं आहे की नाही. ते म्हणजे मग मी मला काय माहिती नाही आणि मी कधी येत पण नाही. मामा बाय चान्स आणलं म्हणून आले ना, तर माझं नशीब एवढं कुठं चांगलं आहे.
काय झालं चांगलं की तुझं वाईट का आता?
अहो कुठलं काका नवर देवाने माझ्याकडे कुठं फिरवलं नाही.
कुठं फिरवतो फिरवतो त्याला काय नाही अजून.
मुकाबला जाय काय
हा.
दिलं बघा आमचं सगळ्यांचं, आमच्या
मामाला लावा.
इतकं पैसे असते ते काय?
मामाला बी लावा सगळ्यांचं, आपल्या सगळ्यांचं.
अगं सगळ्याच झालं, दहा रुपये दे आणि दहा रुपये दे माघारी.
पण आता नव्हतंच तर देते की माघारी.
नाही तर राहू दे, देते ना माघारी दहा रुपये देते ना की.
हा, जेवण करताना हा, मग सकाळ बरं आमच्यावरच मुखावर.
कसं दिसतंय हा? आता आम्ही फोटो पण काढणार आहे, पण जरा वेळ आहे. आपल्या कावड्याला दवाखान्यात बी न्यायचंय.
हे
बरं द्या काका, द्या दहा रुपये माघारी, आम्हाला लांब जायचं या.
दहा पंधरा
द्या दहा रुपये आता.
कसं काय?
मामा लावा तुम्ही बी.
अहो पाच दे पाच दे, पण आता गेलं ते झालं.